नमस्ते मैत्रिणींनो, ही आहे ना दुपारची वेळ आहे, ज्यावेळेस ना मी टेरेस थोडंसं आवरून घेतलं होतं, कारण पसारा झाला होता खूप, नाही का तुम्हाला सांगितलं होतं मी. आणि त्याच्यानंतर मग मी दुसरी कामं केली, म्हणजे काय, कपडे धुवायचे राहिलेले होते, कपडे धुवून घेतले, ते वाळत टाकून झाले. कारण नाही म्हटलं ना तर मग परत ते जर धुतले नसते ना तर मग दुसऱ्या दिवशी जास्त पडले असते. त्याच्यामुळे ज्या त्या दिवशीचं काम त्या त्या दिवशी झालं की सोपं. हां, असं होतं माझं ना कधी कधी की कपडे कधीतरी राहून जात आहे किंवा काय. आणि ते सगळं झाल्यानंतर यांना पाहिलं तर ह्या मस्त झोपल्या आहेत, पण मग आपली कामं थांबणार आहेत का, तर नाहीच. मग जेवणाला म्हणजे जेवण बनवायला उशीर पण इतका झाला होता ना मला, 3:30 वाजले होते हे दुपारी. आणि मग ते आल्यानंतर म्हणजे ते घरात आले त्याच्यानंतर मग मी पोळ्या आणि पटकन हे आमलेट बनवलं, कारण सुचत नव्हतं मग इतक्या लवकर काय बनवायचं आहे आणि एवढ्या कमी वेळेत काय बनवणार, म्हणून पटकन पोळ्या आणि आमलेट. आणि त्यांनी हे फळं आणलेली होती, मग आम्ही हे फळं खात बसलो. मेन म्हणजे आम्ही खात बसलो असं म्हणण्यापेक्षा ना आमच्या पेशंटला द्यायची होती आम्हाला, पण तिला देता देता आम्ही खाल्ले नाही का, कारण ती काही खातच नव्हती, त्रास होत होता त्याच्यामुळे.
इतके मस्त केले होते यांनी रेसिपी.
आणि मग रात्रीच्या वेळेला आहे ना लहान्या मुलीने, म्हणजे जी आता 12वीला आहे ना, तर तिने मस्त चिकन कबाब केलेले होते.
त्याचे छोटे छोटे हे राहतात ना ग video, मी त्याच्यात टाकायला मस्त पण दिसत आहे.
चिकन कबाब आणि चिकन म्हणजे भाजी, असे दोन्ही प्रकार केलेले होते तिने. म्हणजे दिवसभराचं जे मी काम केलेलं होतं ना, तर ते हे आयतं खायला मिळालं, त्याच्यामुळे थोडासा थकवा कमी झाला. म्हणजे आपण ज्यावेळेस असं थकून जातो ना, तर त्यावेळेस असं थोडंसं आयतं काहीतरी खायला भेटलं ना, तर थकवा खरंच निघून जातो. मग ती खिचडी जरी असली ना साधी तरी पण, असं नाही की हे सगळ्याच गोष्टी पाहिजे असं काहीच नाही, पण तिने सगळं करून घेतलं होतं. चिकन कबाब केले, चिकनची भाजी केली, भात केला आणि मस्त जेवण झालं होतं.